नमस्कार मित्रांनो, मी आहे अभिजीत आणि तुम्ही ऐकत आहात Summarise It, आपल्या ज्ञानाची शिदोरी. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की आपण ज्या गोष्टी करतो त्या नेहमीच आपल्याला आनंद देतात का? काही वेळा आपण अपूर्ण किंवा असंतोष का वाटतो? याचे उत्तर शोधायचे असेल तर आजची चर्चा तुमच्यासाठी आहे. आज आपण घेऊन आलो आहोत एक अतिशय सुंदर आणि प्रेरणादायी संकल्पना, ikigai. ही एक अशी जपानी संकल्पना आहे जी आपल्याला आपल्या आयुष्याचा खरा अर्थ शोधायला शिकवते. ikigai म्हणजे नेमकं काय आहे? ikigai हा जपानी शब्द आहे ज्याचा अर्थ आहे तुमच्या आयुष्याचा खरा अर्थ काय आहे. ही संकल्पना तुम्हाला तुमच्या आयुष्यातील त्या गोष्टीचा शोध घ्यायला शिकवते जी तुम्हाला रोज सकाळी उठण्यास प्रेरित करेल. ही अशी गोष्ट असते जी तुम्हाला आनंद देते, जगण्यासाठी कारण देते आणि तुमच्या जीवनात समाधान आणते. जपानच्या ओकिनावा या ठिकाणी राहणाऱ्या लोकांचे आयुष्य दीर्घकाळ निरोगी आणि आनंदी का असते याचे गुपित या ikigai संकल्पनेत आहे. तुमचा ikigai कसा शोधाल? तुमच्या इकिगाईसाठी तुम्हाला चार गोष्टींचा विचार करावा लागतो. हे चार घटक म्हणजेच तुमच्या जीवनाचा केंद्रबिंदू आहे. 1. तुम्हाला कोणत्या गोष्टीची आवड आहे? 2. तुम्ही कोणत्या गोष्टीत निपुण आहात? 3. कशामुळे समाजाला फायदा होईल? 4. कशासाठी तुम्हाला पैसे मिळू शकतात? या चार गोष्टींचा मेळ साधला तर तुम्हाला तुमचा ikigai सापडतो. तुम्हाला आनंद मिळवून देणारे काम जर तुम्हाला पैसा देत असेल आणि समाजालाही त्याचा उपयोग होत असेल तर हेच तुमचे ikigai आहे. इकिगाईने तुमच्या आयुष्यात काय बदल घडू शकतो? आयुष्याला स्पष्ट दिशा मिळते. ikigai तुम्हाला तुमचे ध्येय स्पष्टपणे समजावतो आणि योग्य दिशा दाखवतो. प्रक्रियेचा आनंद घ्या. ikigai तुम्हाला शिकवतो की तुम्ही परिणामावर फोकस करण्याऐवजी प्रक्रियेचा आनंद घ्या. जसे झाड उगवण्यासाठी आपण मुळांवर लक्ष देतो, तसेच आपली प्रगती प्रक्रियेवर लक्ष केंद्रित केल्याने होते. सातत्य आणि संयम ठेवा. कोणताही मोठा यशस्वी प्रवास हा लहान लहान टप्प्यांतून होतो. संयम आणि सातत्य ठेवल्यास तुम्हाला नक्की यश मिळेल. नित्य नवीन गोष्टी शिकत राहा. नवीन कौशल्य शिकणे आणि स्वतःला सतत सुधारत राहणे हे दीर्घायुष्य आणि आनंदी जीवनाचे रहस्य आहे. आरोग्यावर भर द्या. जपानी लोक त्यांच्या आहारावर आणि शरीराच्या हालचालींवर विशेष भर देतात. त्यांच्या दिनचर्येमध्ये नियमित चालणे, हलका आहार आणि तणावमुक्त जीवनशैली असते. ओकिनावा दीर्घायुष्याचे रहस्य. ओकिनावा हे जगातील सर्वात दीर्घायुष्य असलेल्या लोकांचे गाव आहे. इथल्या लोकांनी आपली ikigai शोधली आहे. ते सतत सक्रिय राहतात, आपले काम आनंदाने करतात आणि समाजाशी घट्ट नातं ठेवतात. इथे 100 वर्षांपेक्षा जास्त जगणाऱ्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्यांचे गुपित म्हणजे तणावमुक्त जीवनशैली, सकारात्मक दृष्टिकोन आणि आपले ikigai शोधण्याचा प्रयत्न.
इकिगाईसाठी 5 महत्त्वाच्या सवयी. 1. सकाळी उठल्यानंतर स्वतःसाठी वेळ द्या. पहाटेचा वेळ शांततेचा असतो. हा वेळ तुमचं मन शांत ठेवण्यासाठी आणि नवीन ऊर्जा मिळवण्यासाठी उत्तम आहे. 2. नवीन गोष्टी शिकण्याची सवय लावा. सतत शिकत राहणे हे आपल्या मानसिक विकासासाठी आणि दीर्घायुष्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहे. 3. तणाव टाळण्यासाठी ध्यान आणि योगाचा सराव करा. ध्यान किंवा योगामुळे मन शांत राहते आणि आपण आपल्या विचारांवर अधिक चांगले नियंत्रण ठेवू शकतो. 4. आहारावर विशेष लक्ष द्या. हलका, संतुलित आणि पौष्टिक आहार घ्या. जपानी लोक आहारात भरपूर भाज्या, कमी मीठ आणि साधे पदार्थ वापरतात, जे त्यांना निरोगी ठेवतात. 5. समाजाशी जोडलेले रहा आणि नेहमी सकारात्मक विचार ठेवा. जपानी संस्कृतीत कुटुंब आणि मित्रांशी घट्ट संबंध ठेवणे खूप महत्त्वाचे मानले जाते. हीच गोष्ट मानसिक शांततेसाठी आणि दीर्घायुष्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरते. शेवटी, आयुष्य हे प्रवास आहे. संयम बाळगा, सातत्य ठेवा आणि तुमच्या इकिगाईचा शोध घ्या. तोच तुम्हाला खरे समाधान आणि आनंद देईल. म्हणूनच नेहमी स्वतःला विचारा, माझ्या आयुष्यात मला सर्वाधिक आनंद कोणत्या गोष्टीत मिळतो? त्या गोष्टीवर फोकस करा आणि तुम्हाला तुमचे ikigai सापडेल. ikigai फक्त यशस्वी होण्यासाठी नाही, तर समाधानी, शांत आणि आनंदी जीवन जगण्यासाठीचा मार्ग आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या पुस्तकातून प्रेरणा घेण्यासाठी. धन्यवाद.